मित्रांनो नमस्कार, मी Umesh Bankar आपलं हार्दिक स्वागत करतो. कवी सुरेश भट म्हणतात की लाभले आम्हांस भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणवतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. अशा शब्दांत सुरेश भटांनी ज्या मराठी भाषेचा गौरव केला, अखेर त्या आपल्या मराठी भाषेला, महाराष्ट्राच्या मराठी भाषेला कालच्या दिवशी अर्थातच 3 ऑक्टोबर 2024 ला केंद्र शासनाकडून अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला, मिळाला आणि अवघ्या महाराष्ट्रभर एक आनंदाचा क्षण साजरा केला गेला. आणि आता त्याच मुद्द्याला घेऊन एक अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय असते, एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठीचे निकष काय असतात, किंवा एकदा एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचे फायदे काय आहेत, आणि सरते शेवटी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही समित्या स्थापन झाल्या होत्या, त्या समित्या कोणत्या, आणि पुन्हा महत्त्वाचा मुद्दा असा की ज्याच्यावर आयोग वारंवार प्रश्न विचारतो की सध्याच्या घडीला अभिजात भाषा किती आहेत, कोणत्या आहेत, जुन्या कोणत्या, नवीन कोणत्या, त्यांचा एक क्रम जर लावा असा प्रश्न आला तर कुठल्याही पद्धतीचा प्रश्न म्हणजे अभिजात भाषेच्या संख्या किती आहेत सध्याच्या घडीला, त्या सगळ्यांचा एक उहापोह आपण शेवटी एका ट्रिकच्या मार्फत करणार आहोत. पण तरीही आपण जर का आमच्या चॅनलला नवीन असाल तर एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूयात अभिजात भाषेचा दर्जा नेमका काय आहे. मित्रांनो, अभिजात भाषेचा दर्जा द्यायला केंद्राकडून सन 2004 पासून सुरुवात झाली आणि तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे 3 ऑक्टोबरचा आपण अपवाद सोडलो तर 2024च्या आधीपर्यंत आपल्याकडे एकूण 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता. आता या 6 भाषा जुन्या कोणत्या होत्या बघा, आपण सिस्टमॅटिकली थोडासा लिहिण्याचा प्रयत्न केलो आपण की बाबा हे आधी ज्या भाषांना दर्जा मिळाला होता त्या भाषा कोणत्या, तर सर्वात आधी ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ती आहे तमिळ 2004ला, म्हणजे ज्या वर्षी केंद्र शासनाने ही योजना सुरुवात केली या योजनेला त्या वर्षीच 2004ला तमिळ आहे. त्यानंतर 2005 मध्ये संस्कृत या भाषेला दर्जा, 2008 मध्ये तेलुगू या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, 2008 मध्येच कन्नड या भाषेला, अर्थातच आपण म्हणू शकतो की 2008 मध्ये या दोन भाषेला एकाच वेळी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. 2013 मध्ये मल्याळम या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि 2014 मध्ये ओडिया या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाकडून देण्यात आला. आणि 2014 पर्यंत आपल्याकडे केवळ 6 अशा भाषा होत्या ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाकडून दिला गेला.
आणि कालच्या तारखेला, म्हणजे आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोहोचते आता एक्झॅक्टली मला सांगता येणार नाही, परंतु 3 ऑक्टोबर रोजी ज्या 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाकडून देण्यात आला, या भाषा कोणत्या? तर त्यात सर्वात महत्वाची भाषा की जेणेकरून आपण त्यासाठीच एवढ्याच गोष्टी चर्चेला आणण्याचा प्रयत्न करतोय, पहिली आणि सर्वात महत्वाची भाषा आपली मराठी. दुसरी आहे मराठी सोबतच पाली, तिसरी प्राकृत, चौथी आसामी आणि पाचवी बंगाली. अशा या एकूण 5 नवीन भाषांना केंद्र शासनाकडून 3 ऑक्टोबर 2024 रोजी अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. आता या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्रामध्ये काही समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या आणि त्या समित्यांनी काही प्रयत्न केले आणि मग काही प्रयत्न अपयशी ठरले, काही प्रयत्न अपयशी ठरले. ठीक आहे. आता बघा, जी पहिल्यांदा 2012ला जी एक समिती स्थापन करण्यात आली होती की बाबा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी, ती समिती होती रंगनाथ पठारे समिती. या समितीचा अहवाल जवळपास 500 पानांचा होता. तिनं अहवाल राज्य शासनाकडे सादर केला, राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडे सादर करण्यात आला, परंतु पाहिजे तेवढं यश या समितीला मिळू शकलं नाही. आणि मग नंतर जी दुसऱ्या क्रमांकाची समिती राज्य सरकारद्वारा स्थापन करण्यात आली, एक मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून, ती समिती होती ज्ञानेश्वर मुळे समिती. ती समिती अलीकडे स्थापन करण्यात आली, अलीकडे मध्ये म्हणजे फेब्रुवारी 2024 मध्ये. आयोगाने या समित्यांवर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. तर या समितीच्या शेवटी प्रयत्नांना यश आलं आणि कालच्या तारखेलाच आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला पाहायला दिसतो. आता हा मुद्दा झाला की बाबा या या समित्या होत्या ज्या समित्यांचा पाठपुरावा, एवढंच नाही तर बऱ्याच लोकांचे योगदान आहे आणि त्या सगळ्या लोकांच्या योगदानाला एक आज कुठेतरी यश आल्याचं दिसून येतं. मग महत्वाचा मुद्दा असा की बाबा अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी कुठल्याही भाषेकडे कुठले कुठले निकष आवश्यक आहेत, नेमके काय निकष असले पाहिजेत, तर त्या निकषांचा थोडा चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, जर एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायचा असेल तर त्यासाठी जे निकष आहेत त्यातील पहिला जो निकष आहे की बाबा ती भाषा एक खूप प्राचीन असायला पाहिजे. आता प्राचीन किती प्राचीन, तर सरासरी 1500 ते 2500 वर्षे एवढी जुनी भाषा ती असली पाहिजे. दुसरा जो निकष आहे तो निकष असा की बाबा ती भाषा अखंडितपणे चालत आलेली असली पाहिजे, म्हणजे अविरतपणे त्या भाषेचा वापर होत असला पाहिजे. असे एक प्रामुख्याने आपल्याला दोन निकष पाहायला मिळतात. मग जेव्हा केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा एखाद्या भाषेला मिळतो तर त्याचे फायदे काय आहेत? तर पहिला असा फायदा की केंद्र सरकारकडून Centre of Excellence for Studies अशा पद्धतीचं एक केंद्र स्थापन केलं जातं. प्रत्येक विद्यापीठामध्ये स्वयं अध्ययन केंद्र स्थापन केले जातात. केंद्र सरकारकडून विशेष अनुदाने सुद्धा दिले जातात आणि प्रत्येक वर्षी काही स्कॉलर्सला त्याच्या अध्ययनासाठी स्कॉलरशिप सुद्धा दिली जाते. राज्यांमध्ये भाषा भवन स्थापन केले जातात आणि अशा पद्धतीचे फायदे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषेसाठी पाहायला मिळतात. एकंदरीत त्या भाषेच्या विकासासाठी एका बाजूने राज्य काम करतं, दुसऱ्या बाजूनं केंद्र काम करतं. अशा पद्धतीची स्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि आता एक सरते शेवटी मुद्दा असा की बाबा ज्या अभिजात भाषा म्हणतो आपण, तर सुरुवातीला मी एक गोष्ट क्लिक केली होती की बाबा सुरुवातीला किती होत्या 2014 पर्यंत आपल्याकडे 6 होत्या आणि आता नवीन किती झाले, नवीन आलेत आपल्याकडे 5 आलेत. आणि जर आपण एकूण म्हटलं सध्याच्या घडीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणाऱ्या भाषा किती, तर त्या आहेत एकूण आता झाल्या 11. मग आता या 11ही भाषांना एका ट्रिकमध्ये पाहता येऊ शकतं का, तर नक्कीच पाहता येऊ शकतं. आता पाहूयात शेवटी एक ट्रिक, ज्या ट्रिकमध्ये आपण या 11ही भाषांना बांधू शकतो. बघा मित्रांनो की या सगळ्या 11ही भाषांना ज्या एका ट्रिकमध्ये आपण बांधू शकतो ती ट्रिक अशी की तसं ते काम आहे की पालीची आकृती बघताच किडे मरतात. आता थोडं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करूयात. आता त म्हणजेच काय, तर पहिली आपल्याकडे जी भाषा होती तमिळ, ही झाली पहिली. स म्हणजेच संस्कृत दुसरी भाषा, ते म्हणजे तेलुगू तिसरी भाषा, काम का म्हणजे चौथी भाषा कन्नड, आणि म म्हणजेच मल्याळम पाचवी भाषा, आणि आहे चा अर्थ होतो ओडिया. अशा या 6 भाषा झाल्या. या झाल्या जुन्या भाषा. रेष ओढलो मी. आणि हा जो मधातला की आहे हा एक फक्त बस सेंटेन्स जोडण्यासाठीचा आहे, तो त्याचं काही व्हॅल्यू नाही आहे. आणि मग बघा तसं ते काम आहे की पालीची आकृती, पाल म्हणजे माहित असेल तुम्हाला, ते घरीदारी पाहायला मिळतं तुम्हाला इकडे तिकडे. तर पालीची आकृती बघताच किडे मरतात. बघा किडे खाते ना पाल, त्याच्यामुळे किडे मरतात अशा सेन्सना येतो. तर पाल म्हणजे कोणती भाषा, पाली भाषा म्हणजे सातवी भाषा झाली ती. आ म्हणजेच काय, इकडे बघा आता आकृतीमध्ये दोन शब्दांना आपण मेन्शन करतोय. आ म्हणजेच आसामी, आठवी भाषा झाली. कृती म्हणजेच प्राकृत, कृती म्हणजे प्राकृत, 9 भाषा झाल्या. बघताच, बघताच याचा अर्थ होतो बंगाली भाषा. किती झाल्या, 10 झाल्या. आणि किडे मरतात, हा किडे या शब्दाला आपण फक्त जोडलो आहे, वाक्य जोडण्यासाठी एक मेन्शन केलेलं आहे त्या किड्यांना. आणि मरतात, मरतात म्हणजेच काय, मराठी.
आता या शब्दांकडे जास्त असं विशेष वेगळ्या अर्थाने पाहू नका, फक्त एक लक्षात ठेवण्यासाठी आपण या सगळ्या शब्दांचा वापर करतोय. पुन्हा एकदा या ट्रिकला थोडंसं रिवाइज करण्याचा प्रयत्न करूयात. बघा, आपल्याकडे ज्या 11 एकूण भाषा झाल्या, म्हणजे या 6 आणि या 5 अशा एकूण 11 भाषा अभिजात भाषेचा दर्जा मिळणाऱ्या. तसं ते काम आहे की पालीची आकृती बघताच किडे मरतात. जरी का याच्यानंतर आयोगाने तुम्हाला काहीही विचारलं की बाबा जुन्या कोणत्या, नवीन कोणत्या आणि खालीलपैकी अशा कोणत्या भाषा आहेत की ज्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त नाही किंवा आहेत, असा कोणत्याही स्वरूपाचा जरी प्रश्न आला तरी पण तुम्हाला एवढ्या माहितीच्या आधारावर नक्कीच सुटेल याची मला नक्की खात्री आहे. अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर का आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना पण शेअर करा. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.